नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळच्या 6:30 वाजल्या त्या आणि आज सकाळ सकाळ चांगला दिवस उगवला आहे. चला आता स्वयंपाकाला सुरुवात करते. पहिल्यांदा मुलांच्या डब्याचं बघते आणि नंतर परत मग बाकीचं. किचन कटा चांगला स्वच्छ धुवून घेतला आणि आता कांदा चिरलाय, कांद्याची चटणी करायची. चला आता भाजी फोडणी देते आणि भाजीला बघत बघत कणिक मळून घेते. पलीकडच्या गॅसवर कालचं दूध ठेवले तापायला आणि आता इकडं कडे ठेवले गरम व्हायला. मोहरी टाकली, जिरी, लसूण, आणि आता कांदा. आता कांदा चांगला लाल भाजून घ्यायचा आहे आणि नंतर पण त्याच्यामध्ये बाकी सामान टाकायचं परत. कणिक मळून घेतली आणि कणिक मळेपर्यंत इकडं आपला कांदा पण चांगला लाल भाजला आहे. आणि त्याच्यामध्ये मी मटकीची डाळ टाकली आणि मीठ टाकले. आता ह्याच्यामध्ये काळं तिखट आणि शेंगदाण्याचं कूट टाकून घेते, म्हणजे आपली भाजी तयार झाली. आणि मुलांच्या डब्याला भरायला पण निवल भाजी. काळं तिखट टाकते आता, व्यवस्थित हलवून घेते चांगलं. तिखट टाकून चांगलं हलवले. आता शेंगदाण्याचं कूट टाकते, थोडंसं जाडसर ठेवले कूट, सुक्या भाज्यांना असं चांगलं लागतं. शेंगदाण्याचं कूट टाकून हलवून घेतलं चांगलं. तर सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि मस्त अशी आपली आता कांद्याची चटणी तयार झाली. आता गॅस बंद करते आणि भाजी अशीच उघडी ठेवते, म्हणजे गार होऊन डब्याला भरायला, आणि चपात्या करून घेते.
आता करून झाल्या, मामाचं भाऊजीचं जेवण झाले, पोरं पण शाळेत गेले ती. आणि आज उपवासासाठी शाबू केला आहे. हिरवी मिरची संपली त्यामुळं चटणीचा शाबू केला आहे. आज सगळा स्वयंपाक झाला आहे. इकडं घटाला पण वात लावली आणि आज पिवळा रंग. आज म्हटलं तरवडाच्या फुलांची घालावी माळ, माळावरून आणावं लागेल कारण घराजवळ तरवडाची फुलं नाही ती. देवाचं पण झाले सगळं, पाणी शिंपडले घटाला, हळद कुंकू वाहिले, रांगोळी काढली, दिवा लावलाय. आता थोडंसं किचन आवरून घेते पहिल्यांदा आणि मग माझा आवरते आरतीला जायला. 8:45 वाजले ते, आरतीचा टाईम झालाय, निघालोय आता आरतीला. 11 वाजले त्या आणि घरातलं सगळं काम झाले. भांडी घासून घर स्वच्छ पुसून घेतले ती, कपडे धुवून झाले ती. आता बरेच दिवस झालं घरीच आहे. आज जायचे रानात, कारल्याचे राहिलेले आडवे तारा वाढायचे, ते कारलं बांधायचे, बांधायला कारलं पुढं चालले. पण आता भाऊजी गेले तर गावात, आता उगं वाट बघत बसायचं काम आले. आलं की मग जायचं माळावर परत. दुपारच्या 1 वाजल्या आणि आत्ता आम्ही दुपारी निघालो रानात. बरेच काम आहे ते आता, त्यात काय काय होईल आता सांगू शकत नाही. कारलं काकडी फवारायचे, औषध सोडायचे, त्याला फाउंडेशन करायचे, काय होते नाही तरी होते नाही कामं. आणि ऊन तर आज भरपूर पडले, पाऊस आज जरा जास्तच येते काही, कारण ऊन भरपूर तावले. चला जाऊ आता, काय होते नाही तरी होते नाही कामं, राहिलेले परत उद्या आहे तेच. माळावर आले आता आणि कांदा आपला एकदम मस्त चिकटलाय चांगला. आपण जी लावताना पात तोडतो, आता एवढी पात आली वर फुटून शेंडा चांगलं शेंडा आले तर. चला आता ही दोन आकण्यामधली तार वडलेली आडवी, सुरुवात करू ह्याला बांधायला.
सुरुवात केली कारला बांधायला. आता अशी एक सुतळी बांधायची आणि वेल असं त्याला वर गुपत न्यायचे. तर जरा लेटच झाले कारला बांधायला आपल्याला. जेव्हा फाउंडेशन केलं होतं तेव्हाच खरं तर बांधायला आलं होतं, पण दसरा काढायचे ते राड्यामध्ये, परत महा दसरा, परत पावसाने उघडीक दिली नाही, त्यामुळे जरा थोडासा उशीरच झाला. तर आपदा होईन जरा बांधायची, पण बांधावं लागेल तसंच, कारण पूर्ण झाकले गेले आता काकडीच्या वेलाने. हळूहळू आता हे जे मध्ये अंतर दिसते ते पण पूर्ण झाकून जाईल. काय होईल तर बांधून घेऊ आता. सगळ्या पातींचं थोडं थोडं करत असंच बरंच बांधले. मला वाटतं एक दोन आखणं कमी नाही तर एक लाईन झाली असन सगळे आखणं मोजले तर. तो इकडे ह्या दोघांनी औषध सोडले, आता फवारायचे. फवारायला काय दोघांना येत नाही, त्यामुळे आता तिघंजणं फवारायचे. चला फवारून घेऊ आता. कारला शोधून काढावं लागते, लय त्रास व्हायला लागला बांधायला आता. आणि मेन गोष्ट म्हणजे ह्याची ह्याला काय म्हणते ते मला माहीत नाही, हे तुटायची भीती आहे दोन्हीची पण, त्यामुळे आज्यात काढावं लागते ते कारल्याचे वेल. सुरुवात केली आता फवारायला. माझ्याकडे तर मध्ये नाही वळून सोडायचं काम आहे. 5:30 वाजले त्या आणि फवारून झाल्यावर परत फाउंडेशन केलं आडवं, 5-6 तारा वाढल्या. चला घरी जाऊ आता, भाऊजीला जायचं आहे उडीद करायला आणि आम्हाला पण घरचं काम आहे, पोरं आले ते शाळेतनं, स्वयंपाकाचं बघायचं, त्यामुळे निघालो आता घरी. घरी आलोय आणि आता आल्या आल्या पहिल्यांदा हातपाय धुवायच्या आधी शेळ्यांना वैरण आणते जाऊन, कारण आबाळ भरपूर आले आणि शेळ्या पण रानात माणसं आली की लगेच पटकन येते त्या, काहीतरी खायला आणलं हे आशेनं, त्यामुळे आता जाऊन आधी शेळ्यांना वैरण आणते. वैरण आणून टाकले शेळ्यांना आणि मस्त असं गार वारं सुटले चांगलं. बाहेरचं सगळं काम बघून मी घरात आली आणि आज सगळ्यांना एकच भाजी केली, हिरव्या मिरचीची बटाट्याची आमटी केली. आताच भाजी फोडणीला दिली, अजून शेंगदाण्याचं कूट टाकलेलं नाही, त्यामुळे भाजीची पाण्यासारखी दिसते, कूट टाकायचे अजून. थोडासा बटाटा शिजलं की त्याच्यानंतर टाकते मग. आणि ज्वारीच्या भाकरी आणि भगरीच्या भाकरी असा स्वयंपाक झालाय करून. 8:30 वाजल्या, चला आता आरतीचा टाइम झालाय, निघालोय आता सगळेजण. पोरं बराच वेळ झाला गेले त्यावरून. इकडं धरलाय फुगडीचा फेर.
आमच्या सगळ्यात मोठ्या सासूबाई आहे त्या आत्याची सगळ्यात मोठी जाऊ.
ज्याचं बिस्किट पडेल, हात लावेल त्याला बाहेर काढलं जाईल.
बिस्किटाचा गेम आहे लहान मुलांसाठी. लहान मोठा गट आज एकत्रच केलाय.
हात लावला की स्पर्धक बाजूला काढला जाईल. काय आताच नाही तुझ्यामध्ये.
बाळा, तुला नाही खेळायचं? नाही का? सगळे मुलं उभा आहेत आता, एकदम छोटे छोटे आहे ती.
बाहेर काढलं जाणार.
ए, खालचे पडलेले बिस्किट घेऊ नका.
चला, महिलांना कार्यक्रम आहे तुम्हाला पैठणीचा कार्यक्रम. दोन, तीन, स्टार्ट. बघा, लक्ष द्या पंच.
अय, तिकडे लक्ष दे मागा.
हात लावला की प्रत्येक बाजूला काढा. चला बाजूला.
सुरुवात झाली आता स्पर्धेला.
स्पर्धेचा गट बनतो. हा, सर बाजूला, चला, सर बाजूला, सर जाणं बाजूला. थांब थांब, बाजूला थांब. हात लावला, चल बाजूला, चल बाजूला. हा, नीट हा.
ए पोरांनो, अरे हलवा की बिस्किट.
सर बाजूला, सर बाजूला, सर बाजूला. हा, सर बाजूला.
तिघच राहिले ते फक्त आता, बापू, आदू आणि राधा.
ए मान खाली कर इकडे उलटी.
आदो, घे हळूहळू खाली.
आराधे घे लवकर. हात लावला की बाद होत आहे.
हात हात लावू नको.
जिबीने घ्या आता, जिबीने आलं.
ए, पडलं पडलं.
हा, हात लावायचा नाही, हात लावायचा नाही. अरे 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 अरे, चला ना, तू मान वर कर ना.
ए, पडलं. दोघच राहिले ते आता, राधा आणि बापू. ए, पडचन खाली.
हात लावायचा नाही, हात लावला की बाजूला आहे.
ना, खाली पडायला लागले बिस्किट ते माग. थोडा थोडा गार हॅलो, हा हॅलो.
सारखा बाजूला बाकी.
आता आमची राधा एकटीच राहिली फक्त आता. राधा, थोडी हालचाल कर.
जीभ लांबवायची, जीभ.
सगळा राऊंड तिच्याकडे झालाय गोळा आता.
प्रथम क्रमांक सक्षम पाटील. बस एकच नंबर निघालेला आहे. त्याच्या धन्यवाद. टाळ्या वाजवून स्वागत करायचं सर्वांनी. बाटलीत मिरची शोधायची आहे. स्पर्धकांनी उभं राहायचं नाही.
गेम काय आजचा नेमका ते मुलांना समजवायला चालू आहे. दुसरा गेम. कमरेला दोऱ्याला मिरची बांधलेली आहे.
बघायचं मोहरनं खालनं बघायचं.
पायामधनं.
हा, पायाच्या मधनं बघायचं.
दोन्ही पायाच्या मधनं बघून मिरची बाटलीमध्ये.
ए, बघून घ्या रे सगळी, कोण कोण आहे स्पर्धक.
ए पोरांना कसं खेळायचं बघा. हळूहळू वाग. सुरुवात केली आता स्पर्धेला.
हा चला, ज्याची बाटली बघा पंच ध्यान ठेवा बरं का, बाटलीत बरोबर मिरची गेली पाहिजे. बघा कोणाचा पहिला नंबर निघतोय.
स्पर्धेला टायमिंग होता त्यामुळे निकाल पटकन लागलाय.
हा चला.
लहान मुलांचा मिरचीचा खेळ परत एकदा घ्यायचा आहे, त्याच्या आधी आता आरती करून घ्यायची. आता महिलांसाठी खेळ पैठणीचा ही खेळ सुरुवात झाली आणि आजचा खेळ महिला तिकडं उभा आहेत त्या आणि इकडल्या बाजूला बाटल्या आहेत त्या महिलांपाशी तिकडं मागं बादल्या आहेत त्या, त्या बादल्यातलं पाणी आणायचंय आणि इकडं बाटल्यामध्ये वतायचंय कपानं.
बाटल्या पडल्या तर परत कारवाई होणार आहे.
आणि रुपाली आणि मी काल आम्ही दोघे जणी जिंकलेलो आहे, त्यामुळे आज काय आम्हाला ह्या खेळामध्ये सहभाग नाही.
आपापल्या जाऊन बसा. कार्यक्रम स्टार्ट. चला फास्ट पळत यायचं आपली बाटली. खेळ पैठणी झालेला आहे. खेळ पैठणीचा बर्लिन नवरात्र महोत्सव मंडळ भवानीनगर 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 खेळ पैठणीचा मानाची पैठणी.
झालं.
तरी सर्वांनी टाळ्या स्वागत करायचं आहे. प्रथम क्रमांक मिळालेला आहे मोहन प्रोत्साहन
एक विनर निघला ह्याच्यामध्ये. ज्याची पहिल्यांदा भरली तो विनर आहे. तीन खेळ घेतले तर आणि प्रत्येक खेळामध्ये एक विनर निवडून त्याला एक पैठणी आहे. आता तिसरा खेळ, दोन खेळ झालेत आणि दोन विनर पण निवडलेत. आता तिसरा खेळ काय बघू. आता ही तिसरा राऊंड. तिसऱ्या राऊंडमध्ये आता आम्ही पण आलोय, सगळ्यांसाठीच आहे. पाट्यांमध्ये पाणी वतले, ह्याच्यामध्ये एक फुगा टाकला जाणार आहे आणि हात मागं घेऊन फक्त तोंडाने जी पहिल्यांदा फुगा फोडन त्याच्यामधनं नंबर काढायचे. तर आता पुरुषांसाठी खेळ चालू केलाय. मध्ये बादली ठेवली एक आणि डोळे पॅक करून एक हातामध्ये काठी दिलेली आहे.
तीन चेक आहे, तीन चेक.
काठी वर घ्यायची, काठी वर घ्यायची.
हो, महिलांनी सावध राहा. महिलांना आता नको यायला मिळत. बस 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 बस.
तीन चान्स आहेत.
मानाच्या पैठणी.
दुसऱ्या दुसऱ्या खेळाडूला पट्टी बांधली आता.
ए ज्ञानो, टकोराला टकोरात लागली पाटी, तसं काय करू नको.
सगळे उठले ती.
ए ज्ञानोकोट लागली नाही, फिरवताना काठी लागली, पंचांकोट लागलेली पाठी ती.
हाल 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 की.
एक चान्स झालाय, आता दुसरा चान्स.
महिला इथं तिकडं.
आता बक्षीस वितरणाचा कार्यक्रम चालू झालाय. पहिला नंबर चालू आहे द्यायला.
बाकी
पहिला नंबर. आता बिस्किटाच्या झाली.
आणि तीन नंबरची पैठणी कोणाचे?
आता ही पाण्याच्या बॉटलच्या स्पर्धेची विनर. तीन खेळ आणि तीन विनर काढलेत आज.
आजच्या मानकरी नणंद भाऊच्या पैठणीच्या.
अखिल आणि तिसऱ्या खेळाची विनर.
हा, हे दोन नंबरची पैठणी, तीन नंबरची.
फुगं फोडायच्या.
हा, तीन
समासहित बक्षीस आज लोंढ्याच्या घरात आहेत.
नंबर.
अरे वा, ते
ती बॉटल ना ना, बॉटलचा नंबर.
फुग्यात होतो की सहभागी महिला होतो की मग आपण पण फुग्याच्या गेममध्ये चार काढले त्या, त्यांना बॉटल वाटप केले त्या.
शिवलेला चाल. आणि सर्व महिला या इकडे नंबर.